नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. जागतिक आर्थिक मंदीचा परिणाम आता भारतीय बाजारपेठेत स्पष्टपणे जाणवू लागला आहे. इंधन, साखर, दूध आणि तूप यांच्या वाढलेल्या किमतींमुळे मिठाई उद्योगाला मोठा फटका बसला असून जी एस टीमधील कपात असूनही मिठाईचे दर मात्र कमी झाले नाहीत. त्यामुळे व्यापारी आणि सर्वसामान्य ग्राहक दोघेही नाराज आहेत.
नमस्कार, मी श्रीराम कांदू. आमचं हे आरती स्वीट मार्ट नावाचं दुकान गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही गोग्रासवाडी नामदेव पथवर चालवतो आहे. गेल्या चाळीस वर्षापासून आमची परंपरा अशीच आहे की दुकानातलं जी क्वालिटी आहे ती मेंटेन राहावी. इकडे जी लोक राहणारी आहेत गोग्रासवाडी टी नगर भागामध्ये, त्यांची तिसरी पिढी आज आमच्याकडे येऊन मिठाई बोला, समोसा बोला, कचोरी बोला किंवा फरसाण याचा सर्व प्रकारचे वस्तू आमच्याकडे विकत घ्यायला येत आहेत. लांबून लांबून मुलुंडवरून येतात, मुंबईवरून येतात. आमची इकडची मिठाई दुबई, सांग आपला दुबई बोला तुम्ही, सिंगापूरला बोला, इकडनं लोक घेऊन जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता दिवाळी सण आलेला आहे. दिवाळी सण मध्ये जो उत्साह पाहिजे तसा तो उत्साहाचं वातावरण तर नाही आहे, पण कुठलाही सण आहे जो पहिले आठ आठ दहा दहा दिवस पूर्वी आणि नंतर चालायचा, तो आता कॉन्सेप्ट बदललेला आहे. आता एक दिवसापूर्वी फक्त किंवा दोन दिवसापूर्वी फक्त एखादा सण साजरा करणं हे आता हे एक कॉन्सेप्ट तयार झालेला आहे. दोन दिवसापूर्वी येणं, आपल्या दुकानातलं सामान घेणं आणि लक्ष्मीपूजन बोला, पाडवा बोला, भाऊबीज बोला, त्यासाठी जे लागणाऱ्या वस्तू आहेत ते आपल्याकडे येऊन घेऊन जातात. सध्या मार्केटमध्ये जागतिक मंदी पण आहे. हा, जीएसटी मध्ये एक फायदा थोडासा गिरायकांना झालेला आहे की जीएसटी पहिले अठरा टक्के वीस टक्केपर्यंत होतं, पण आता जीएसटी आता पाच टक्क्यावर आलेला आहे. पण ते पाच टक्क्यावर जीएसटी आल्यानंतर प्रॉब्लेम असा झालेला आहे की इतर ज्या गोष्टी लागतात आम्हाला, आम्ही मॅन्युफॅक्चरर आहोत, आम्ही समजा मिठाई बनवून कस्टमरला देतोय, तर त्याच्यामध्ये लेबरचा प्रॉब्लेम आहे, लेबरचे कॉस्ट वाढलेली आहे. नंतर कच्चा मटेरियलमध्ये बघायला गेलं तेल आहे, गॅसेस आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, या सगळ्या गोष्टीमध्ये भाववाढ झाल्यामुळे ना पाहिजे तसा तो फायदा आहे ना गिरायकांना मिळत नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की जीएसटी कमी झाली आहे, पण जीएसटी मध्ये किती लोक माल मागवत आहेत हे पण बघणं गरजेचं आहे. आता आम्ही काय, आम्ही छोटे स्मॉल स्केलमध्ये बसतो. स्मॉल स्केलमध्ये असल्यामुळे आज बिलिंगमध्ये सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. नाही, जीएसटी कमी केल्यानंतर सरकारकडे अशी मागणी आमची आहे किंवा माझी आहे की सरकारने याच्यामध्ये पारदर्शकता आणि आणली पाहिजे. जीएसटी कमी करून ठीक आहे, तुम्ही बोलले जीएसटी कमी झाली, पण आजच्या तारखेमध्ये जीएसटीचा फायदा कस्टमरला होतोय का हे बघणं खूप गरजेचं आहे. जे मोठमोठे डिस्ट्रीब्युटर आहेत, जे मोठमोठे व्यापारी आहेत, जे माल मागवत आहेत खरोखरच जीएसटी भरून, ते खरोखरच जीएसटी भरून मागवत आहेत का, ते मागवल्यानंतर गिऱ्हाईकांना त्याचा फायदा होतोय का हे पण बघणं खूप गरजेचं आहे. आता मोठमोठे ब्रँड डोंबिवलीमध्ये किंवा Kalyan किंवा ठाणा मुंबईमध्ये मोठमोठे ब्रँड आलेले आहेत. चितळे बोला तुम्ही, हल्दीराम बोला, बिकाजी बोला, मोठमोठे ब्रँड्स पहिले आम्ही विकायचो आमच्या दुकानात, त्यांची आउटलेट नव्हती, पण आज त्यांचे आउटलेट्स पण शहरामध्ये आलेल्यामुळे आता जे मोठी लोकं आहेत, जे घेणारी लोकं आहेत, ते आउटलेटमध्ये जात आहेत. त्याच्यामुळे आमचं थोडंसं नुकसान होतोय. आणि मोठमोठे जे मॉल्स वगैरे उघडले जात आहे, जिओ मार्ट बोला, डी मार्ट वगैरे, ते ज्या पद्धतीने लोकांना डिस्काउंटमध्ये माल देत आहेत, सामान देत आहेत, ते देणं आम्हाला परवडत नाही किंवा आम्हाला जमतच नाही आहे ते. त्याच्यामुळे थोडंसं गिरायक जे गिरायकांचा जो ओघ होता ना, तो गिरायक कुठेतरी कमी होताना दिसत आहेत. आणि पण आम्हाला गेले चाळीस वर्षापासून इकडे धंदा करत असल्यामुळे, दुकान चालवत असल्यामुळे गिरायकांचा विश्वास आपल्यावर आहे. दिवाळी असू दे, दसरा असू दे, गणपती असू दे, आमचा आम्हाला या धंद्यावर कुठलाही परिणाम झालेला दिसत नाहीये. आमची गिरायकं आमच्याकडे आहे, आमच्याशी बांधिलकी ठेवून आहेत, येतात, आमच्यावर विश्वास ठेवतात, आमच्याकडनं सामान घेऊन जातात. राहिलं दिवाळीमध्ये लागणारा फराळ, चिवडा झाला, लाडू, बेसन लाडू, रवा लाडू, बुंदी लाडू, नंतर पातळ पोहेचे चिवडे, जाड चिवडा, नंतर फरसाण आहे, बारीक शेव आहे, या सगळ्या गोष्टीची आम्हाला दोन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी लोक ऑर्डर देऊन देऊन जातात. त्या पद्धतीने ज्यांना जसं जसं पाहिजे तसं आम्ही त्यांना बनवून देतो.